विषयावर पहिली गोष्ट बोलायचं नाही कारण का तर आपण काय कुठल्या पक्षाचे स्टार प्रचारक नाही प्रवर्ते नाहीत आणि त्या आपल्याला जायचं पण पण नाही सांगायचं मोठ्या काळात वापरायचे निष्ठा मी एक निष्ठावंत तो कार्यक्रम बिघडला हा एक गोष्ट मात्र लक्षात घ्यायची कुठलाही नेता तो तुमच्यामुळं तुमच्या घरादाराच्या उदाहरणा तुमच्या मायाबापाच्या कष्टाला काहीतरी मोबदला द्यायचा आहे म्हणून तो पक्षे भिक्षे बदलत नसतो कला का जेव्हा आपल्या बोकांडीवर काहीतरी कुठं आणला आपण काहीतरी कुठं नाही केलेत असा आता उच राहिलाय आणि चाललाय तिकडं तिकडचा लाय एक ला गोष्ट आपण लक्षात घ्या राष्ट्रवादी पूर्ण बीजेपीत गेली हा आता शिवसेना पूर्ण बीजेपी सोबत गेली आता राहिलं होतं काँग्रेस काँग्रेसचाही कार्यक्रम बिघडला म्हणजे कर्माचे फल तुमचे इथंच आहेत हा काकाचाही कार्यक्रम झाला सर्वायचाच कार्यक्रम झाला आणि अलीकडं काँग्रेसचा मोठा चेहरा होता ते बी बीजेपीत गेला आता काही दिवसानं पुन्हा राजस्थानमधून सोनिया गांधीजी आहेत ती आपण निवडणूक कशाची लढवायला तर महत्वाची गोष्ट राज्यसभेच्या मग लोकसभेत निवडणूक लढवणार कोण मग मला तर वाटतं आता काँग्रेस पुन्हा बीजेपीत जाणार आणि तिनविरोधच भारतात सत्ता येणार करायला का मला वाटतंय महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी तुमच्या मनानं उभे करा महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस तुमच्या मनान कोणती बी निवडून द्या एरी याच्या अगोदर ते यायने काय केलं नव्हतं तुमच्याकडे दिलं तुम्ही काय कराल अशी अपेक्षा होती आता ते याच्याकडे पुन्हा द्या पण तुमचं तुम्ही चालू द्या मात्र काय नेत्याचं पोरग हा तोच नेता झाला पाहिजे आमदाराचं पोरगच आमदार झालं पाहिजे खासदारांचं पोरगच खासदार झालं पाहिजे है ना त्याची माय त्याची बहीण त्याचा भाऊ तेच आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य महापालिका बिलिका काय जास्त ते याच्याकडे आमच्या बाकीच्या याचं काम काय आहे आमच्या का आमचा कार्यक्रम एकच आहे सोयाबीनला भाव नाही है ना हिगरील पाणी नाही आरोग्याची व्यवस्था नाही जिल्हा परिषद शाळेचे पत्र गळायलेत आमचे जे कुटाने गेली वर्षानुवर्षे चालू आहेत ते जशाल तसेच चालणार आहेत हा म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही केलेले मोकार कुठाने ज्यानं मी कुठाने केले त्याला ठरलेलं दोन लाख अडुसठ हजार पगार त्याच्या व्यतिरिक्त त्याला भेटला निधी हे सोडून ज्यानं आगाव पैसा हल्ला त्याला माहिती आहे आपल्याकडे एकच पर्याय आहे एकच चक्र आहे तेच वाचू शकते उचललं तिकडे झाल्याशिवाय पर्याय आहे मग तू आपल्यासाठी गेलाय का हा विषय नाही राहिली गोष्ट इकडे बाब सर्वच पक्ष एकाच माझीचे म्हणत जेव्हा शेतकरी असतो आपला कष्टकरी असतो जवान असतो किसान असतो वंचित असतो है ना यांच्या प्रत्येक घटना यांच्या प्रत्येक समस्या याची काळजी कोणाला असती म्हणजे विरोधी पक्षाला आणि ते सत्तेत गेलं की आपल्याला पाहते सर्व सारखेच त्यामुळे याच्याबद्दल बद्दल कळवळा फक्त आता एकच विनंती आहे ज्या साहेबाच्या गाडीत माग कार्यकर्ते बसत होते का ते याच्याबद्दल लय मला कि लय म्हणजे लय मला अफसोस वाटायला खूप दुःख वाटायला त्याच कस कारण अरे कार्यकर्ते हे उघडपणे शत्रू असतात नेते अंदरून जीवलग मित्र असतात हे आपल्याला समजून घ्यायचंय ते एका ताटात जेव्हा इथ हिंदू मुस्लिम यांच्यात वादीवाद करून त्यांचे जर नाते संबंध पाहिले तर त्यांचे एकमेकाशी रिलेशन सर्व काही आहेत पण इथं खायाचे महापक्ष झेंड्यासाठी धिंगाणा काय काय पाहिले मी गळ्यात रुमाले पंगाट नाईंटी आहे संध्याकाळी घरी जायचं कळण त्या आरामखोरासाठी फक्त मी बोलायलो की तू सुधर तू आता तु या कल्याणासाठी तु मायबापाच्या स्वप्नासाठी तुझ्या शेतात पिकलेल्या पीकमालाच्या भावासाठी कुठल्या पक्षात गेला नाही लढला नाही तो आतापर्यंत त्यानं त्याचा विचार केलाय इथून पुढे तरी तुला तो हा विचार करायचा आहे दोन हजार चोवीस काही करा दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत सत्ता कोणाकडे हो येऊ द्या आपल्या घराचं चित्र बदलणार नाही आपल्या घराचे पत्र बदलणार नाही आपल्या घराच्या बाजूला जे काही इटा आहेत आणि त्या हिटाच्या वर तिचं स्लाप का त्याच चित्र बदलणार नाही आपल्या घरावर कधी लाईटिंग येणार नाही आपल्या माईच्या अंगात कधीच नववारी बडियापैकी नवी साडी येणार नाही आपल्या बापाची बनेल बदलणार नाही त्यासाठी पर्याय आता आपले आपल्याला कष्ट करायचे आपली आपल्याला मेहनत घ्यायची याचे काय कुठाने व्हायले हो द्या आपलं काम आहे कुठतरी छोटा मोठा उद्योग चालू करा याच्या मागे लय दिवस फिरू नका कारण तुम्ही त्या पक्षात होते आज तिकडे जायचे काही काही माहिती मित्र पाहिले काही दिवस त्या पक्षात होते आज ते या पक्षात गेले आणि ते फेसबुक लिहिले अरे फोक्या म्हणलं तु खायचे वांधे रे तू कहायला व्याजार व्हायला तू काय पक्षाबद्दल यायला तुला ओळखते का मोदी साहेब हा तुम्ही त्या जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद सदस्यापर्यंत नाही आणि तू फेसबुक वर पक्षाबद्दल काय लिहायला रे तू खरं काय तू काय व्याजार व्हायला जे देशात चाललेले चालू दे त्याचे जे दे तू काम काय तू घरचं पाय ना बाबा पा? काय काय माय बापा जरशी मदत करू लाग ते तुला करावं म्हणून फक्त बोलायला लावलं फक्त बाकी काय नाही बाकी मात्र इकडे वॉशिंग पावडर ढिरमा जिसने बी कुटाना किया वाला आहे जिने बी इधर उधर का पैसा हप हरपली आहे उसको जाण ही पडेगा म्हणून आपलं काम काय हा आमचं काय आमचं काय नाही आसमान शेटप का खजूर पेला घरकाना लाट का, का, का। आमच्याकडे कोणी येऊ शकत नाही हां त्यामुळे इथून पुढे मात्र प्रत्येकाने सामान्य नागरिकांनाच फक्त तेवढा अधिकार राहील बोलायचा बाकी नेत्यानं कुठल्या जागावर डायला घालायचं हल्ला एक तुला कार्यक्रम केला एकच फोन फोना कामे दुसऱ्या दिवशी जाहीर प्रवेश हां इकडे नेते म्हणाले पृथ्वीराज चव्हाण म्हणले आम्हाला वाटलं नव्हतं असं तसंच असते जे वाटत नसते तेच होत असते साहेब तुमचंही काम होतं या काळात प्रत्येकाने पेटून उठायचं अरे शांततेच्या काळात गा, म्हणजे युद्धाच्या काळात अतिरिक्त रक्त सांडण्याची गरज पडणार नाही तुमचं काम काय तुम्ही मनाने हारली आहेत युद्ध पहिले मन मे जिता जात आहे बादमे व रणांगण मे जिता जात आहे कुठले असो पहिल्यांदा युद्ध मनात जिंकावं लागतं तेव्हा ते रणांगणात जिंकता येते आणि लोक मावळ त्या सूर्याला नमस्कार करत नाहीत सध्या चालती कोणत्या पक्षाची त्याच्याकडे वाटचाल तो काय आपल्या हितासाठी कुठंतरी आता सोनिया गांधीच राज्यसभेत जाणार आहे मग आता बोलायचं का आपल्याला लक्षात घ्या म्हणजे तुम्हाला हे नाही म्हणायचं आपल्याला काही केलं नाही काहीतरी चुकलं म्हणून झाले असतील ना प्रत्येकाचा काय असतो पण लक्षात घ्या राजकारणाची पातळी मात्र अतिशय ढासळलेली आहे सामान्य यांना ते आमची इच्छा आहे तुम्ही कोणतंही कोणत्या पक्षात जा कोणाचंही सरकार येऊ द्या तिघायचं मिळून येऊ द्या चौघायचं येऊ द्या का पाच जणांचे येऊ द्या फक्त एक इच्छा आहे की आमच्या मायबापाने शेतात पिकवलेल्या असे मला योग्य भाव द्या आमचे दिवस चांगले आले तर आम्हाला तुमच्या सारख्याची काहीच गरज नाही तुम्ही कोणीही सत्तेत बसा आमचे दिवस एवढे वाईटच येत नाही का आम्ही तुमच्याकडे काही माघाव फक्त आमच्या शेतीच्या शेतमाला भाव बेरोजगारांना नोकरी आणि मग आमची इच्छा बाबा तुम्ही सत्तेत कोणी जा हा बाकी तर इच्छा नाही इकडं आम्ही धुलाईवाले ते बाकी हा न बोललेलं बरं मी काय म्हणलं मी टायगला टाकले न बोललेलं बरं तर महाच कार्यक्रम होईल त्याच्यात आहेतच पुन्हा फटुरे आहे ना याला म्हणजे बापापेक्षा नेत्याला आणि समाजापेक्षा पक्षाला वाव देणारे गोर गरीब आणखीही दलिंदर बुद्धीनं गरीब असणारे या देशात आहेतच त्यांच्यासाठी बोलायलो मी मी तुमच्यातला आहे तुम्ही माय भाऊ येत तुम्ही त्याच्या चाटुगिरी धंदे बंद करा सतरंजा उचलण बंद करा महा नेता एकनिष्ठतान बाप्पा धुरण धरण युवकांचा प्रेरणास्थान नाही ते भंगार धंदे बंद निर्माण करता महा कल्याण करता माझ सर्वस माय पप्पा बाकी कोणी नाही बाकी सर्व सारखेच आहेत आपलं काम आहे ही लढाई वैचारिक आहे आपलं काम आहे ही लढाई अस्तित्वाची आहे ही लढाई आपली स्वतःची आहे ती आपल्याला जिंकायची म्हणून बोळालो तो तरुण जे आहेत ज्याला स्वप्न लागलं आणि युवा नेता ज्याच्या समोर शब्द लागला अख्खा टोटल बाराश्याऐंशी आहेत त्या फटुऱ्यासाठी सांगलो की तू सुधार साहेबांना हा कोणत्याच साहेबांना तुला विचार केला नाही याच्या अगोदरची जण गेले अख्खा काँग्रेस आज बीजेपीत गेले मग आपण काँग्रेस वाईट होतो अख्खा काँग्रेस काँग्रेसवाडीच बीजेपीत गेला बीजेपी काँग्रेस झाली काँग्रेस बीजेपी झाली आपल्यालाच कळ ना हे लक्षात घे हा आणि तिकडे माहिती फडणवीस साहेब होते आपला नाद करायचा नाही आपण कोणाच्या फंड्यात नाही जात नाही पण गेलो त्याला सोडत नाही तरी आगे आगे देखो होता ऐक्या हो का जो होणे काय हा त्यामुळे त्या हिचा नात करायचा नाही करायला का पण सामान्य नागरिकांना त्याने आपल्याला लक्षात घ्या बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शासन करते जमात बना पण वरील काय माहिती आपल्याकडे काहीच नाही ना आपल्याकडे बी नाही मतदार राजा जागरूक नाही मतदार राजा ऐन टायमाला पैसे घेतो आणि पुरा विकास नाही झाला की बोंबट रस्त्यावर येतो त्याच्यासाठी आपल्याला मतदान हे विक्रीचं साधन नाही काल का भाकरीपेक्षा इज्जत प्यारी ते मतदान विकता येणार नाही तिथं सुशिक्षित त्याच्यानंतर आमच्या समस्या मांडणारा आमचा आम विचार करणारा आणि आम्हाला लागतंयच काय रे तुमचे लय मोठे विषय आम्हाला लागते फक्त आरोग्य आम्हाला लागतंय शिक्षण आम्हाला लागते रोड पाण्याची पिण्याची पिण्याची म्हणजे तीन आहे ते तुमचं तुम्हीच प्या पण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि लाईट याच्या बाहेर आम्हाला तुमचं काहीच लागत नाही एवढी गोष्ट लक्षात घ्या हा आता हे पा मिर मेरा किती छान आहे आता इसेच खास मी काय म्हणलं आता म्हणायचं नाही आता पहिले पक्ष पक्षाचा कार्यकर्तातच नाही सर्व नेते एकत्र एकत्र बाकी पटुऱ्या खाली भांडणारे आहेत रेडी मी काय म्हणलं कार्यकर्ता हा उघड शत्रू तयार झाला नेता मात्र एका ताटात ता जेऊन गेला ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या म्हणून आपलं कोणी नाही आपला कल्याण करता आपला बाप आहे आपल्या बापाच्या कल्याणासाठी आपल्या बापाच्या स्वप्नासाठी माईनं ज्याच्या साडीवर दोन जोड आहेत ते बदलण्यासाठी आपल्याला मेहनत घ्यायची आहे युवा नेता युवा कार्यकर्ते याच्यान आधी लागायचं ना इथून पुढे सभा विभा बंद आपलं काम आपला अभ्यास भला आपल्या बापाचं काम भलं आपल्या शेतीतलं काम भलं एखाद्या उद्योगात धंद्यातलं काम भलं पण बाकीच्या गोष्टीत मायच्या सांगतो इंटरेस्ट घेऊ नका कारण का काही जण पुन्हा बुद्धीनं गरीब असणारे मोह अंदाज लावतील की तुम्हाला राजकारणा विचार द्यायचं तर मी जाहीरित्या सांगितलं आपल्याला त्या भंगार गोष्टीत इंटरेस्ट नाही पण खरी बाब सांगायसाठी मास्तर या त्याने महा पोरायचा मी मोठा भाऊ या नात्याने मला त्याच्यावर बोलावत लागेल ते मी नाही बोलायचं तर बोलायचं कोण मग राज्यघटना कलम एकोणीस आजकाल नेत्याला लागू नाही का नेता बोलला आगाव बोलला पक्षाच्या विरोधात बोलला तर बोलला त्याला इकडे यावंच लागते मग कलम एकोणीस फक्त आमच्या गोरगरीब जनतेसाठी आहे ती आम्हाला बोलायची दिली तेवढं तरी बोलू द्यावा की आमच्या हातात काय म्हणून इकडे पहा आता खरा कार्यकर्ता या कार्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची समाजाचा मार्गदर्शक समाजाचे दुःख जाणून त्यावर कार्य करणारा जनतेची बाजू मांडणारा समाजाचे हित हेच माझे हित असे मानणारा समाजाला उन्नत करणारा समाजाचे प्रतिनिधित्व करणारा जो कोणी असेल तो सध्याचा खरा कार्यकर्ता आणि त्या खऱ्या कार्यकर्त्याचा तो खरा नेता असं पाहून आपल्याला विचार करावा लागेल नाहीतर काही जण आहेत फक्त स्टारचे कपडे घातले पाच दहा वीस वर्ष कोणाच्या मागे फिरला मागे वळून पाहिलं जे होतं तेच माहिनस झालं पण नवीन काय आलं नाही राजकारण म्हणल्यावर लय पुढे पुढं करावं लागते हो तेव्हा काहीतरी म्हणून आपण ते इचारात घ्यायचे हा आमची एकच इच्छा आहे की तुम्ही कोणीही एकत्र या तुमचं कोणाचंही सरकार येऊ द्या तुम्ही एकमेकाच्या ताटा जेव्हा एकमेकावर टीका टिप्पणी करा पुन्हा एकत्र ताटा देऊन जेवताना आम्हाला दाखवा कारण का तुम्ही एका माळीचे म्हणत फक्त आमची एक इच्छा आहे हा युवक आहे हा स्वतःच्या नोकरीसाठी स्वतःची गरिबी हटवण्यासाठी एकत्र येणार नाही ना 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 यासाठी एकदा तुम्ही पुन्हा एकत्र या त्याच्यानंतर इथं जर एखाद्याला एक रुपयातून तो मिळण्याच्या नंतर समोसा खाण्याचा प्रश्न या देशात निर्माण होत असेल तर ती गरिबी मिटवण्यासाठी तुम्ही एकत्र या आमची इच्छा आहे रोडवर बस स्टँडच्या बाजूला कुठतरी राहायला घर नाही खायला अन्न नाही पियायला पाणी नाही तिथून कुठं एखाद्या लोखंडा विखंडाचं काम करणारे गोरगरीब लोक असतील रस्त्याच्या बाजूला कडेला झोपडीत राहणारे त्यांचे दिवस बदलण्यासाठी एकदा एकत्र या ठिकाणी गोरगरीब जिल्हा शाळेतल्या लेकरांचा हा पोशाख हे फाटलेले शर्ट आहे फाटलेली पॅन्ट आहे आणि इथं महत्वाची गोष्ट रांगेला लागला की कुठतरी शाळेत एक खिचडी भेटणार आहे ती त्यांना भेटावी त्यांचं जीवन चांगलं व्हावं यासाठी तुम्ही पक्ष या नात्याने एकत्र या आम्हाला हे महत्वाचं आहे आमचा तरुण या ठिकाणी सर्व सिक्तो डिग्र्यावर डिग्र्या मिळवतो एक निष्ठ होतो मायबापाच्या डोळ्यातलं स्वप्न पाहतो रक्ताचं पाणी करतो हाडाचे काळे करतो भरपूर अभ्यास करतो पण तो अभ्यास केल्याच्या नंतर त्याला नोकरी भेटावी यासाठी तुम्ही कुठल्याही पक्षात असा एकत्र या पहा लक्षात घ्या ह्या तरुण या नात्याने एकत्र येत असताना नोकरीसाठी त्याची वरल मुलाखत चालू आहे कंपनीमध्ये त्याला एवढं शिकून नोकरी भेटत नाही. मायबापांना पाहिलेली एक आस आहे की माझं पोरग नोकरी लागणार आहे, माझा चित्रच चित्र बदलणार आहे. त्या पोराच्या त्या न्याया हक्कासाठी एकत्र या. सर्व शिक्षण घेऊन देखील डी धारक एखादा पोरगा चपराशाचा फॉर्म भरण्यासाठी त्याच्या डोक्यात फक्त बेरोजगारी मिटवून हा विचार असेल तर तो विचार मिटून त्याला लवकर नोकरी म्हणून त्याचं घर त्यानं चालवता यावं यासाठी तुम्ही एकत्र या. तुम्हाला मानज सल्ला. पहा लक्षात घ्या. हे आता हे भाववाढ हे वाढती महागाई ही तुमची कुठेही चालू द्या तुमच्या वैयक्तिक पगारी वाढू द्या कर्मचाऱ्याच्या पगारी वाढू द्या तुमचं पेट्रोल वाढू द्या डिझेल वाढू द्या गॅस वाढू द्या पण गोरगरीब ग्रामीण भागामध्ये हाडाचं काढकून रक्ताचं पाणी करून आखा गाम ज्या शेतीमध्ये तो रुततो आणि त्याच्यातून ज्या पिकाची लागवड होते त्या पिकाला येणारा जे काही माल आहे त्याचा भाव वाढ करा त्या शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा त्या जवानांच्या बाजूने उभे राहा कंत्राटदार पद्धती बंद करा आमच्या गोरगरीब लेकरांच्या हाताला काम द्या त्याची बेरोजगारी कमी करा कारण तो कुठल्या पक्षात जाऊ शकत नाही जेव्हा त्याची गरज घरातली पूर्ण करता येत नाही त्याला तेव्हा त्याला फासाशिवाय पर्याय नाही पण आमचा हा बांधव आमचा भाऊ आमचा मित्र आमचा सका आमचा बाप आमची माय आमचे नातेवाईक हे जगावेत यासाठी एकत्र या ही आमची इच्छा आहे त्यासाठी तुम्ही एकत्र आलात तर कोणत्याही पक्षातून कोणीकडे जा तुमची प्रॉपर्टी वाचवण्यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या कल्याणासाठी एकत्र आला असाल तर दोन हजार ला आम्ही दलिंदर सुधारणं काळाची गरज आहे आणि आम्ही सुधारलो नाही तर येणारा काळ आणखी देखील वाईट आहे आमची एकच इच्छा आहे ही वार्ता ही महागाई पण त्यासोबत शेतकऱ्याच्या पीक मालाचा भाव देखील वाढू द्या किती दिवस आम्ही जन्मलो तेव्हापासून पाहतो मेथीची जुडी आजही दोनच रुपयाला ऐकली जाते त्याच्या तुलनेत कुठलेही पा एकोणसाठ पटीनं पगार वाढले आमदारा खासदाराचे पगार कर्मचाऱ्याचे देखील पहा पगार वाढले जवळपास एकशे पंचवीस पटीनं पगार वाढले कर्मचाऱ्याचे त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा भाव मात्र झिरो पॉईंट पंचवीस टक्के नातापर्यंत वाढला आहे जगातला एकमेव दाता आहे जो किलो भर मागल्यावर सव्वा किलो देतो त्याच्यानंतर कुठली दुसरी अवलाद नाही तुम्ही किलो मागल्यावर एक हजार ग्रॅमच त्याच्यावरती एक हजार एक बी होत नाही पण तो शेतकरी जागावा यासाठी तुम्ही एकत्र या आमची इच्छा आहे तुमचं सर्व जे चाललंय त्या प्रत्येक कार्याला भरभरून शुभेच्छा ह्या जिल्हा परिषदेचं चित्र तुम्ही बदलावं आमच्या लेकरांना योग्य ते शिक्षण द्यावं याच्यातून लेकरू चांगलं शिकावं त्यानं त्याच्या घरासाठी लढावं घराचं चित्र त्यानं बदलावं माईचे स्वप्न त्यानं पूर्ण करावेत बापाचं चित्र त्यानं बदलावं त्या बापाचा सन्मान त्या गावामध्ये व्हावा यासाठी तुम्ही एकत्र या हे लेखरू आहे मोठं गेल्याच्या नंतर अनेक जबाबदार आहेत हे जिल्हा परिषद शाळेची व्यथा आहे पाठीवर लिहावं लागते शैक्षणिक साधनं आजही उपलब्ध नाहीत अनेक लेकरांचे कपडे फाटलेले आहेत ते कपडे बदलावेत तो मनमुराद लेखरू आहे छान पद्धतीने खेळता यावं त्याला संकट माहीत नाही कागद की कस्तिथी नदी का किनारा था खेलने की बस्ती थी बचपन आवारा था समझदारी समजदारी दुनिया में वो बचपन बहुत प्यारा था बचपन आहे लहानपण आहे ते अतिशय गुन्ह्या गुविंद जगता यावं त्यासाठी तुम्ही एकत्र येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये आम्ही तुमच्यासाठी एकत्र येऊ तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करू फक्त तुम्ही आमचे स्वप्न धुरीस मिसळणार नाहीत आमच्या माय कष्टाला न्याय देसाल अशी एक अपेक्षा करतो जय हिंद जय महाराष्ट्र